नागपूरची संत्री जळगावची केळी शिवाजी पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा हे सर्वांनी लक्ष द्यायचं इकडे. पाटील ताई.
इकडनं घ्या ना हो यांनी बाईंचीच घ्यायचे फक्त बस.
घ्या.
महादेवाच्या पिंडावर बेल वाहते वाकून शां- महादेवाच्या पिंडावर बेल वाहते वाकून शांतारामरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
मी बी घेऊ का?
घ्या मावशी. मग?
कुंकूच्या डबीत मोत्याची ठशी एकनाथरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा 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 वा. टाळ्या वाजायच्या आहेत सगळ्यांनी. आमच्या मावशी बघा आता ह्या. मावशी तोच घ्या.
तोच घेऊ का?
हो.
काही चुकलं मध्ये तर?
नाही चालतंय ना.
पाटावर पाट बत्तीस पाट त्यावर ठेवलं तांब्यास ताट. तांब्यास ताटात तूप तुपासारखं रूप तुपासारखा जोडा मुंबईला धाडा. मुंबईला आणले दोन खण. सासूबाई म्हणतात मला नणदबाई म्हणतात मला. रमेशराव बोलले खिडकीतून राणी कळत नाही का तुला? उद्या जाऊ मुंबई.
अरे वा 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 वा.
मुंबई नाही पंढरपूर असते. काय मिळालं
करता?
खनखन कुदाई मलमल माटी पुरुष खणला अर्ध्या राती या पुरुषाले पाणी किती? काशीनाथ पुण्याला जाती पुण्याला आणले तीन खण. सासू म्हणते मला ननद म्हणते मला काशीनाथ म्हणता राणी कळत नाही का तुला?
वा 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 वा.
मला एकच येतं.
उद्याच जाऊ पंढरीला.
मुंबई ते जळगाव इलेक्ट्रिकचे खांब सुभाषरावांसाठी झाली एवढ्या लांब.
बरोबर. मुंबईवरून आल्या बरोबर आहे खरी गोष्ट आहे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी गमनरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान छान. सीमा
साखरेचा शिरा दूध घालते सवाई अनिल पाटलांचा स्वभाव पाहून माझ्या वडिलांनी केला जावाई.
वा वा. मोठ्याने घ्या जरा.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून पांडुरंगरावांचं नाव घेते तुमचं
अरे अरे. सध्या महादेवाला पाणी खूप झालं
विठ्ठलाला वाहते तुळस, गणपतीला जीवन पाटीलचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळा.
आवाज, आवाज. जाऊ दे. ज्यांचा आला आणि युट्यूबला समजून घ्या.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. निलेशरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
वा वा वा. छान.
सह्याद्री पर्वतातून वाहते सरिता स्वप्नीलरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
छान. चला काढवा की ताई.
सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. श्रीरामांचं नाव घेते अं, घे- घेतल्यावर आनंद होतो म्हणाला.
वा चालतंय चालतंय. मोबाईलचा जमाना आहे.
शिर्डीमध्ये साई पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई अमितरावांचं नाव घेते आर्याची आई.
आ! घ्या. विहीनबाई.
सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात दिनकररावांचं नाव घेते वंदनाताईच्या घरात.
आमच्या घरी जोरदार नाव आहे.
हुशार आहे.
भवानीच्या मंदिराला भवानीच्या मंदिराला बांधते पाच नारळांचं तोरण नारायणरावांचं नाव घेते आज संक्रांतीचे कारण.
छान. घ्या ताई तुम्ही.
इकडे.
घेऊन ना घेऊन ना.
कायच घ्या आता. महादेवची करते पूजा देवीची करते नवस. अशोकरावांचं नाव घेता आज हळदी कुंकाचा दिवस.
वा, मस्त तर नाव आहे ताऊ बाई. बाई कडून शिका लागते मला.
कुरळ्या केसांना ग गजरे लावते सात अविनाश पाटला नाव घेते एका सेकंदाच्या आत.
मस्त वा. आता आमच्या जेठानी बाई राहिल्या.
जाऊ बाई जोरात आहे एकदम. चला.
सून तर पहिलं राहून गेली मागे सासूच पुढे झाल्या. हा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं अशोक पाटलाच नाव घ्यायसाठी विनबाईनं अडवलं.
हा?
अजून दुसरा घेऊ काय?
चला चला छान.
गरुडबाई राहिलीस.
वाटीभर रवा वाटीभर खवा अशोक पाटलाच नाव घेतो पाचशे एक ठेवा.
हे, या राहिल्या ना.
तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी धीरजरावांचं नाव घेते सुखी असावी आमची जोडी.
छान.
यांचं यांचं. बसा इकडे.
गोट नको पाटल्या नको नको मला सरी यशवंतरावांच्या जीवावर काळी पोतच बरी.
घेते का?
सरस्वतीच्या मंदिरात विणेचा झनकार यशवंतराव हेच माझे सौभाग्य अलंकार.
ते बाई तर किती नाव आहे.
घ्या.
तोच घेऊ का? दुसरा
नाही तोच घ्या ना.
सौभाग्याचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे. पुरुषोत्तम पाटलाचं नाव घेते. बाईनं हळदी कुंकू केलं त्याच्या पुढे.
काय बाई आम्ही.